शाखाध्यक्ष योगेश गणेश पाटील आज यांनी जाहीर प्रवेश केलेले आहे.
योगेशची ओळख आणि आपण सर्व त्याच्या कार्यकर्त्यांची ओळख आपल्या कामगिरीमुळे झाली. आज योगेश पाटील आपल्यासोबत जुळलेला मला अभिमानच वाटतो, कारण की तो समाजसेवक पण कार्यकर्ता सुद्धा चांगला आहे, परंतु व्यक्ती सुद्धा चांगला आहे आणि धडपड करणारा मुलगा आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की भविष्यात योगेश पाटील आपले सर्व युवा साथींबरोबर काहीतरी वेगळं करून दाखवतील असं मला पूर्ण विश्वास आहे. आणि मी सुद्धा त्यांच्या सगळं सहकार्यांना आश्वासित करतो की योगेश पाटील, तुम्ही आम्हाला सुपूर्द केलाय, आम्ही तुम्हाला व्याजासकट परत देऊ.
यानंतर या विभागाच्या नगरसेवकासह वतीने आपण त्यांचा सन्मान करावा. त्यांचे चुलते शेखर पाटील, शेखर पाटील त्यांचे
नमस्कार, मी आबाजी सावंत, मराठी निर्भीड बातम्यामध्ये आपलं स्वागत करतो. मीरा भाईंदर क्षेत्रातील पेणकरपाडा जो प्रभाग क्रमांक 16 म्हणून जो ओळखला जातो, या प्रभाग क्रमांक 16मध्ये योगेश पाटील यांच्या नेतृत्वामध्ये जे शिंदे गटातील जे पदाधिकारी होते योगेश, त्यांनी आज त्यांच्यासोबत शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये पक्ष प्रवेश केला आहे. तर आपण जाणून घेऊ त्यांचं काय काय म्हणणं आहे आणि त्यांनी कोणत्या कारणासाठी नक्की त्यांनी शिंदे गटातून पक्ष प्रवेश भाजपमध्ये केला आहे.
सर, काय सांगाल, आज शिंदे गटातील काही पदाधिकारी भाजपमध्ये आलेले आहेत, काय कारण?
आज योगेश पाटील आणि त्यांचे सर्व युवा साथी आणि मोठ्या प्रमाणात मातृशक्ती आज यांनी सर्वांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला, त्यांचं आम्ही स्वागत करतो. योगेश पाटील एक चांगला युवा धडाडीचा कार्यकर्ता आहे. त्यांनी या गावात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली कार्यशैलीच्या माध्यमातून. आमची अनेक वर्षापासून इच्छा होती की त्यांनी आमच्यासोबत जोडावं. आज त्यांनाही असं वाटलं आणि त्यांनी नरेंद्र मोदी साहेब, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षात काम करायचं ठरवलं. आम्ही जिल्हा अध्यक्ष आमचे दिलीप जैनजी आणि सर्व कार्यकर्ता, नगरसेवक, आज आम्ही त्यांचा रीतिरिवाज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला.
असं काय होतं शिंदे गटामध्ये की तिथले पदाधिकारी ते पक्ष सोडून भाजपमध्ये प्रवेश करतात?
बघा, शेवटी कसं आहे की कुठल्याही पक्षावर टीका टिप्पणी करता, ज्या गावात आपण राहतो, ज्या राज्यात आपण राहतो, तो आमच्या आपल्या लोकांना न्याय कसं देईल. म्हणजे योगेश पाटील हा कार्यकर्ता, तर शेवटी कार्यकर्ता ज्यावेळी लीडर बनतो त्यावेळी आता योगेश पाटीलच्या सोबत अनेक कार्यकर्ते जोडले, त्यावेळी कार्यकर्त्यांची अनेक गरजा असतात, अपेक्षा असतात. अपेक्षा म्हणजे काय व्यक्तिगत नसतात, परंतु कामाच्या बाबतीत असतील, क्षेत्रात काही कामाच्या बाबतीत असतील, त्यावेळी ते पूर्ण होत नाही. तर त्यावेळी ज्यावेळी जो पक्ष तिकडे काम करतो असं वाटतं की या पक्षावर आपण जुडलं पाहिजे. तर योगेश पाटीलजी हे भारतीय जनता पक्षाचा कार्यशैलीला बघून भाजपमध्ये जुडलेले आहेत त्यांचा कार्यकर्ता सोबत.
येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पेणकरपाडा हा भाजपचा गड असेल?
नाही, हा तसं पण होता, परंतु सांगतो मागच्या वेळी काही कारणाने आम्ही चुकून गेलो, पण यावेळी 100% आम्ही जुडणार. योगेश पाटील आहे व इतर अनेक कार्यकर्ता आता नवीन आमच्यासोबत जुडलाय, तर नक्की ते आम्ही यावेळी हा वॉर्ड जिंकू.
आज मीरा भाईंदरचे आमदार नरेंद्र मेहता यांच्या हस्ते तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केला, पण शिंदे पक्ष सोडून तुम्ही भाजपमध्ये का प्रवेश केला?
एकच सांगतोय की मेहता साहेबांचं काम आणि त्यांचं नेतृत्व बघून मी शिंदे गटातून भाजप पक्षामध्ये प्रवेश केला आहे आणि माझ्या बरोबर 1,500 ते 2,000 माझी टीम, महिला आणि पुरुष सर्वांना भाजपमध्ये पक्ष प्रवेश केला.
मीरा भाईंदरमध्ये शिवसेना पक्षाचे मंत्री आहेत, त्यांचं पक्ष सोडून तुम्ही आज भाजपमध्ये हे करताय आणि हा जो पेणकरपाडा आहे त्याच्यामध्ये आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हा भाजपचा गड होईल?
नक्कीच, जे पॅनल साहेब ठरवतील, 4चा पॅनल असेल तर आम्ही कन्फर्म 4चे 4 पॅनल आम्ही निवडून देऊ. ही एक ताकद राहील आमची.
शिंदेगट सोडण्याचं कारण काय?
शिंदे गट सोडण्याचं कारण एकच की नरेंद्र मेहताचं काम, मेहता साहेबांचं एक कामच, फक्त कामच.